थंडीमध्ये रात्रीच्या जेवणासाठी अशा पद्धतीचे जर चमचमीत थालीपीठ जर आपल्यासमोर ठेवले तर ते कोणाला खायला आवडणार नाही. आणि हे थालीपीठ पौष्टिक होण्यासाठी यामध्ये आपण भरपूर सारे तीळ वापरलेले आहे. त्याचबरोबर ते छान असे सॉफ्ट राहावे, भरपूर वेळासाठी मऊ लुसलुशीत राहावे यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स ॲड केलेला आहे. त्याचबरोबर एक सिक्रेट चटणी वापरून हे अतिशय चविष्ट असे हे थालीपीठ बनवलेले आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा आणि त्यासोबत आठवड्यातील पाचही दिवस येणाऱ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अगदी थंड झाल्यानंतर देखील खूप सॉफ्ट असं हे थालीपीठ आपलं राहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. त्याचबरोबर तुम्ही ते सॉससोबत, दहीसोबत किंवा गुळासोबत ते खाऊ शकता. नमस्कार, मी कविता कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण ही ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला सिक्रेट चटणी करत आहोत. त्यासाठी लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या, ओवा घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे. साधारणतः आपण तीन ते चार लोकांना पुरेल एवढे थालीपीठ तयार करत आहोत. त्यानुसार मी हा मसाला घेतलेला आहे. या ठिकाणी थोडीशी तिखट करणार आहे. त्या माझ्या ह्या मिरच्या तिखट आहे त्यामुळे मी चारच मिरच्या या ठिकाणी वापरल्या आहे. अगदी अर्धा कप पाण्याचा वापर करून छान असं आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. आता या परातीमध्ये मी या वाटीच्या मापाने चार वाटी एवढं ज्वारीचं पीठ घेत आहे. चार ते साडेचार वाटी एवढं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत खूप सारे पांढरे तीळ. या ठिकाणी पांढरे तीळ मी दोनदा करून वापरणार आहे. ज्यावेळेस थालीपीठ आपण थापणार आहोत त्यावेळेस देखील वापरणार आहे. आता हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण ही सिक्रेट चटणी केलेली आहे ती टाकणार आहोत. मी थोडीशी तिखट बनवत आहे. त्याचबरोबर कांदा टाकलेला आहे. या ठिकाणी कांद्याचं प्रमाण तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकता. आता यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. मी कोथिंबीर देखील दोनदा करून वापरत आहे. त्यानंतर पाऊण वाटी एवढं बेसन पीठ टाकलेलं आहे. हे थालीपीठ सॉफ्ट व्हावे यासाठी आपण या ठिकाणी चार चमचे दही वापरलेलं आहे. हा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे. त्यानंतर आपण दीड चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आता सर्व जिन्नस अगोदर आपण छान अशा मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल मिरची देखील वापरू शकता, परंतु हिरव्या मिरचीचं आपण जे वाटण केलेलं आहे त्यामुळे हे थालीपीठ चवीला अतिशय छान असे लागतात. हे पहा, अगोदर आपण सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुमचं दही किती घट्ट पातळ आहे किंवा तुम्ही जे चटणी तयार करून घेतली आहे ती किती घट्ट पातळ आहे त्या अंदाजानुसार तुम्हाला यामध्ये पाण्याचा वापर लागणार आहे. तुम्हाला माझ्यापेक्षा पाणी कमी किंवा थोडंसं जास्त देखील लागू शकतं. आता या ठिकाणी मी एक वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे. या ठिकाणी मी थोडंसं पीठ सैल मळून घेणार आहे. तुम्ही हवं तर थोडंसं घट्टसर देखील हे पीठ जास्त घट्टसर देखील मळून घेऊ शकता. हे पहा, एक वाटी आणि आणखीन थोडंसं पाणी मी टाकलेलं आहे आणि या पाण्यामध्ये हे व्यवस्थित मी मळून घेणार आहे.
या ठिकाणी मी ज्वारी आणि बेसन पिठाचा वापर केला आहे. तुम्ही याऐवजी आणखीन एखादा पिठाचं जास्तही वापर यामध्ये करू शकता. हे पहा, अशा पद्धतीचं पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि मला थोडीशी कोथिंबीर कमी वाटत आहे, त्यामुळे मी आणखीन थोडीशी कोथिंबीर कापून यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून हे थालीपीठ चवीला आणखीनच छान लागतील. हे पहा, एक वाटी कोथिंबीर मी पुन्हा यामध्ये ॲड केलेली आहे. आता ही कोथिंबीर मी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे. आता आता सुती कापडावर आपण हे थालीपीठ थापून घेणार आहोत. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. पोलपाटवर मी ह्या सुती रुमाल ठेवलेला आहे, त्यावर मी पाणी टाकत आहे. तुम्ही तर हवं तर रुमाल ओला देखील करून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने ओला करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे. थालीपीठ थापताना मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याचा हात लावून हे थालीपीठ छान असे थापून घेत आहे. पूर्णपणे एक वाटी एवढी मोठी एक वाटी एवढा मी या ठिकाणी पांढरे तीळ या थालीपीठसाठी वापरणार आहे. त्यामुळे मी अगोदर थोडंच तीळ हे पिठामध्ये मिक्स करताना वापरले आणि राहिलेले तीळ मी या पद्धतीने वरून लावण्यासाठी वापरणार आहे. हे पहा, थालीपीठ थापून झाल्यानंतर मी यावर वरील बाजूने हे पांढरे तीळ लावून घेत आहे. त्यानंतर आपण याला छोटे छोटे होल करून घेणार आहोत, जेणेकरून त्यामधून आपल्याला छान असं तेल सोडता येईल आणि लालसर रंगावर आपले थालीपीठ भाजता येईल. आता आपण सुरुवातीला तवा गरम झालेला आहे, तव्यावर या ठिकाणी थ तेल टाकलेलं आहे आणि तेलावर हाय फ्लेमवर छान असं हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने टाकल्यानंतर त्यामध्ये मी तेल सोडत आहे आणि आपण सुरुवातीला पाच ते सात मिनटं छान असं तेलामध्ये लालसर रंगावर थालीपीठ एका बाजूने भाजून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पाच ते सात सात मिनटं झालेले आहे. थालीपीठ एका बाजूने भाजून तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेत आहोत. थालीपीठ भाजताना मी गॅसचा फ्लेम हा मीडियम ते हाय फ्लेमवर, मध्यम ते फुल फ्लेमवर मी हे भाजून घेत आहे. तुम्ही पाहू शकाल भाजल्यानंतर अतिशय छान असं दिसत आहे. त्याचबरोबर गरमागरम हे थालीपीठ चवीला खूप छान लागतं. त्याचबरोबर लहान मुले हे थालीपीठ खूप आवडीने खातात. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आणखी एक थालीपीठ मी तुम्हाला करून दाखवते. आणि थालीपीठ करताना ते छान असं पातळ करायचं आहे, जेणेकरून ते आणखीनच चवीला छान लागतं. एवढ्या पिठामध्ये साधारणतः आपले पातळ आणि एवढ्या साईजमध्ये आपले बारा थालीपीठ बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकाल, हे पहा, अगदी परफेक्ट असं आपलं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तवा देखील गरम झालेला आहे आणि या गरम तव्यावर आपण दुसरं थालीपीठ देखील करून घेणार आहोत. राहिलेले सर्व थालीपीठ मी गरमागरम जेवणाच्या वेळी करणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोनच थालीपीठ बनवून दाखवत आहे. हे पहा, आता गॅसचा फ्लेम हा मी फुल केलेला आहे आणि फुल फ्लेमवर छान असं सुरुवातीला तीन ते चार मिनटं ही भाजून घेत आहे. त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी या ठिकाणी साजूक तूप देखील वापरू शकता. हे पहा, एका बाजूने आपण पूर्ण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेत आहोत. साधारणतः चार ते पाच मिनटं एक थालीपीठ भाजण्यासाठी लागतात.
हे पहा, अशा पद्धतीने छान असं आपलं थालीपीठ भाजून तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि गरमागरम आपण ते डिशमध्ये सर्व करणार आहोत. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा पिठल्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता किंवा गुळासोबत देखील खाऊ शकता. हे थालीपीठ गरमागरम अतिशय छान असे लागतात, त्यामुळे या थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचे गरमागरम थालीपीठ रात्रीच्या जेवणासाठी एकदा नक्कीच बनवून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणारे रेसिपी मिस करू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.